मंडळी, मी तेजस कदम, तुमचा लाडका गावकरांचा तेजू, तुमचं स्वागत करतो या नवीन व्लॉगमध्ये. तर आज जो व्लॉग असणार आहे, मी गेला व्लॉग जो केला होता श्रावण सोमवार, तर त्यात मी असं सांगितलं होतं की 30 तारखेला आपला ओमळीची जी ग्रामदेवता आहे सोमजाई, त्या देवळात आपलं सप्ताह बसणार आहे, shravansaptah. तर त्यासाठी मी आता चाललो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आमच्याकडची म्हणजे shravansaptah म्हणजे सप्ताह आज बसवला जातो, तर ती पद्धत कशी आहे तर ती नक्की बघा. आणि आज मी टी शर्ट घातलं आहे आपल्या चॅनलचं. चला तर मग निघूया, देवळात जाऊया. आज मी पुन्हा एकदा डुएट घेऊनच चाललो आहे. चला, ही आमची नवीन नवीन आहे, सेकंड हँड आहे, डुएट घेतले आम्ही. चला जाऊया. फायनली मंदिरात आलेलं आहे. चला, मी जेव्हा देवळात गेलो तेव्हा बऱ्याच गाड्या बाहेर लागल्या होत्या. नंतर मंडपात सुद्धा लोकं बसली होती. मी आत गेलो देवळात तर रूपं लावण्याचं काम चालू होतं. आमच्याकडचे जे गायकर मंडळी आहेत ते रूपं लावण्याचं काम करतात. ढोलकी, टाळ, वीणा ही आमची रूपं आहेत. सोमजाई, महालक्ष्मी, वरदान आणि म्हारजाई. ते जंगम आणि गुरव त्यांच्याकडे ती जबाबदारी असते. त्यानंतर ढोल वादनाला सुरुवात झाली. सप्ताह बसण्याच्या वेळी ढोल वादन करून सप्ताह बसवला जातो. मंदिरातलं वातावरण खूप छान होतं. गावातून बरीच मंडळी या श्रावण सप्त्याला उपस्थित होती. प्रत्येकजण अगदी शांत बसून देवीचं रूप आपल्या डोळ्यात साठवायचं काम करत होतं. गुरुवांनी ही पिंडाला, शंकराची जी पिंड आहे त्याला शाल वगैरे टाकून खूप छान वातावरण असतं. ही भैरीबुवा यांची मूर्ती आहे, म्हणजे रूप आहे.
हे आमचं ग्रामदैवत आई सोमजाई हिचं रूप आहे. सदैव सगळ्यांच्या ओंबळकरांच्या पाठीशी असलेली देवी म्हणजे आई सोमजाई. बहिरी बुवा. ही देवी वरदान देवी. ही मारजाई, बहिरी बाबा. नंतर पप्पीदादाने शंख वाजवायला सुरुवात केली. गावकरांना घेऊ दे बाबा ना, गावकर परत रागवतो. तुम्हाला घेतो ना,
अजिबात घेऊ नको, तो पुरावा दाखवील.
गावकरांना घ्यायला पाहिजे सगळ्या.
पुरावा दाखवील तू.
आता हा जो वीणा आहे तो 7 दिवस 7 वाड्यांच्या पाळ्या असतात. तर 7 दिवस त्या त्या वाडीतील जे व्यक्ती असतात ते हा वीणा घेऊन दिवसभर देवळात जागरण करत असतात. हा जागर आता येथून पुढे म्हणजे अगदी बुधवारपर्यंत 7 दिवस हा जागर चालू राहणार आहे. नंतर गुरुवांनी पिंडाची पूजा केली. हे आमचे दीपक काका गुरव. पण देवाचं काम चालू असताना एवढी शांतता देवळात असते ना, म्हणजे अजिबात आवाज नाही, काही नाही, अगदी शांतता. आपापसात बोलणं चालू असतं एकदम हळू आवाजात.
हे शिस्तबद्ध काम बघायला मिळतं आपल्याला श्रावण सप्त्याच्या निमित्ताने आणि खूप प्रसन्न वाटतं देवळात असल्यावर. नंतर आमच्या पुंडलिक बुवांचं नामस्मरण चालू झालं सप्ताह बसल्यावर.
कृपया मंडळी खाली बसून घेतलं तरी चालते, फक्त टाळकरी उभे. तुळशी हार गळा घातले सदा माझे डोळे चढ तुझे गोड तुझे रूप गोड तुझे नाम माऊलीचे आजीवर तुका म्हणे गावी गोड तुझे रूप गोड तुझे नाम आवडे हे रूप गोडे. आता दृष्टी गोड्या तोची नाही नाचावरे मना लागली तुका म्हणे आम्ही मानकरी द्वारे. आता दृष्टी गोड्या तोची नाही.
चला तर मंडळी, लॉग खूप छोटा आहे मला माहिती आहे, पण सप्त्याचे जे मेन मेन पॉईंट भाग जे होते ते मला घ्यायचे होते, ते कव्हर करायचे होते, त्यासाठी हा व्हिडिओ केला आहे. तर सगळ्यांनी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला परत भेटू एका नवीन लॉगसह.